नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या विचाराद्वारे आणि त्यांनी म्हटलं की कोणालाही न घाबरता सोशल मीडियावर आपली बाजू मांडा, मी तुमच्यासोबत आहे. खरोखरच या शब्दामध्ये एक जादूगिरी आहे, कारण सोशल मीडिया मीडियावर तर सोडूनच द्या, प्रत्यक्षातच लोक आपल्या सत्य विचार, कुठं भ्रष्टाचार, करप्शन, अन्याय होत असेल तर हे प्रत्यक्षात मांडायला खरोखरच घाबरत आहे. आणि हे न घाबरता रोखठोक किंवा तुमची बाजू तुम्ही मांडण्यामध्ये कोणी जर तुम्हाला त्रास देत असेल तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असं प्रकाश आंबेडकर साहेब यांनी आपले विचार व्यक्त केले आहेत. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.